मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी एक बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी साली अण्णासाहेब पाटील यांनी महाराष्ट्राच्या मंत्रालयावरती मोर्चा काढला होता. उद्या उद्या आज मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही तर मी उद्याचा सूर्य बघणार नाही अशी भीष्म प्रतिज्ञा करून त्यांनी महाराष्ट्राच्या विधानभवनावरती मोर्चा काढला होता. मात्र आरक्षण काय मिळालं नाही आणि तेवीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीला त्यांनी पहाटे आत्मबलिदान दिलं स्वतःच्या गो डोक्यामध्ये गोळी झाडून. त्या गोष्टीला बेचाळीस वर्ष झाले, मात्र मराठा समाजाला काय आरक्षण मिळालेलं नाही. गेल्या राणे समितीने आरक्षण दिलं होतं पण ते आरक्षण काही टिकलं नाही. आता जरांगे पाटील गेल्या सात दिवसापासून आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण आणि ओबीसीमधून आरक्षण द्या ही मागणी त्यांची प्रमुख असून ते आ ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देण्यात येऊ नये यासाठी दुसऱ्या बाजूला लक्ष्मण हाके, ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके देखील उपोषणाला बसले आहेत. या संपूर्ण आरक्षणाच्या विषयावरती तोडगा कसा काढायचा यासाठी आरक्षणाचे गाडे अभ्यासक माजी माजी आमदार, माजी मंत्री आणि माजी खासदार हरिभाऊ राठोड आपल्याला बरोबर आहेत. साहेब, जरांगे पाटील यांची आरक्षणाची मागणी बरोबर आहे का आणि ती कशी मिळणार आहे?
नाही, खरं आहे तुम्ही सांगितलं की अण्णासाहेब पाटील यांनी स्वतःचं बलिदान दिलं मराठा आरक्षणासाठी आणि त्यानंतर आज योगायोगाने त्यांची जयंती आहे. आजचा दिवस सत्यशोधक समाजाची स्थापना दिवस आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी आजच्या दिवशी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. आणि आपण बघितलं आता जो लढा चालू आहे, मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती फार खालावलेली आहे आणि आता परमेश्वर कृपेने त्यांना उदंड आयुष्य मिळो, परंतु काही जर अघटित असं घडलं तर महाराष्ट्रामध्ये एक शल्य राहील की महाराष्ट्रातले म मंत्री, आमदार, विचारवंत सत्यशोधक नाहीत. खरंच म्हणजे यातलं सत्य शोधायला पाहिजे. आपण जर द बघितलं तर ओबीसीमधूनच आरक्षण द्या असं जे जरांगे पाटील म्हणतात तर ते शक्य आहे का? तर सरळ सरळ आपण जर बघितलं तर ओबीसीमधून आरक्षण देता येत नाही आणि मग जर तसं देता येत नसेल तर याला काही पर्याय आहे का हे आपण शोधायला पाहिजे. म्हणजे सत्य काय ते शोधायला पाहिजे. यासाठी मी जे सत्य शोधलं आहे ते असं आहे की भारत
ओबी ओ ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्यायचं यास आपल्याकडे तोडगा काय?
सगळे ए टू झेड पूर्णच करतो आता, म्हणजे ओबीसीला धक्काही लागणार नाही, परंतु आरक्षणही मिळेल, आहे ते आरक्षण वाढवून घेता येईल सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे, आणि मराठा समाजाचे सम समाधान होईल आणि ओबीसीला धक्का लागणार नाही. ज्या छोट्या छोट्या जाती आहे, बारा बलुतेदार वगैरे, त्यांनाही वेगळं आरक्षण देता येईल. धनगर, वंजारी, बंजारा या यांचंसुद्धा आरक्षण अर्धा एक टक्का वाढवता येईल. अशा पद्धतीने हा प्रस्ताव मी सरकारला दिलेला आहे. तो प्र प्रस्ताव स सरकारने स्वीकारावा, जेणेकरून हे जे तिघं लोक बसले आहेत उपोषणाला, जरांगे पाटील, नंतर लक्ष्मण हाके आणि ॲडव्होकेट ससाणे, ते या तिघांचे जीव वाचवणं आवश्यक आहे आणि यांची जी मागणी आहे त्या दोघांची मागणी पूर्ण होईल असा हा चांगला प्रस्ताव आहे आणि तो क कायदेशीर आहे. त्यावर सरकारने विचार करावा अशी माझी विनंती आहे.
कर्पूरी ठाकूर यांचा हा फॉर्म्युला राठोड साहेबांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काही दिवसापूर्वी प्रस्ताव मंजूर करण्यासाठी दिलेला आहे. या प्रस्तावावरती सरकार काय विचार करेल किंवा तिकडून काय आपल्याला सकारात्मक प्रतिक्रिया आली?
नाही, अजून प्रतिक्रिया आली नाही, परंतु पर्या दुसरा पर्यायच नाही. त्यांना द्यायचं असेल तर there is no other alternative, only is the alternative that Karpuri formula should be apply in Maharashtra. त्याशिवाय दुसरं अल्टरनेटिव्ह आपल्याकडे नाही. तेव्हा सरकारने सकारात्मक विचार करून निर्णय घेतला.
सरकारची काही मानसिकता नाही हा मराठा आरक्षण देण्याची?
नाही, असं काही म्हणता येणार नाही. मानसिकता एवढ्या मोठ्या समाजाला न देण्याची तर मानसिक द्यायचीच मानसिकता आहे, पण कसं द्यायचं हेच माहीत नाही. कसं द्यायचं जेणेकरून ओबीसीला धक्का लागणार नाही, हा सगळ्यात जटिल प्रश्न आहे आणि तो कोणीतरी अभ्यास करून बाहेर काढला पाहिजे आणि तो मी बाहेर आणलेला आहे. तो सरकारने स्वीकारावा, तो जरांगे पाटील यांनी स्वीकारला पाहिजे, ओबीसीने स्वीकारला पाहिजे आणि सरकारने.
सर, एक छोटा छोटा प्रश्न. आपण जो कर्पुरी कर्पूरी ठाकूर, भारतरत्न कर्पूरी ठाकूर यांचा जो फॉर्म्युला म्हणताय तो किती राज्यामध्ये लागू आहे, याच्यावरती काय आपण सरकारला सल्ला दिलेला आहे?
अहो, सगळे आता आधी तर महाराष्ट्राने लागू केला आहे. आपल्या इथे एकोणीसशे पासष्ट साली वसंतराव नाईकांनी लागू केला, त्यावेळेस भटक्यांना विमुक्तांना वेगळं आरक्षण दिलं. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मान्य शरद पवार मुख्यमंत्री असताना त्यांनी परत आबाकडं केलं, त्याच्यामध्ये त्यांनी आपल्या याला आरक्षण दिलं, वंजारांना, धनगरांना आणि नऊ राज्यामध्ये लागू आहे तो. त्यामुळे हे काही नवीन नाही आहे, आपल्याच राज्यात आहे, आपल्या राज्याने सुरू केलेलं आहे. तेव्हा आपण
ओबीसीमध्ये जसे प्रवर्ग आहेत तसा एखादा कुणबी मराठा यासाठी असा प्रवर्ग करून हा हा फॉर्म्युला
अगदी बरोबर, कुणबी मराठा यांचा वेगळा प्रवर्ग करून त्यांना वेगळं आरक्षण दिलं तर आरक्षणाला धक्का लागत नाही ओबीसीच्या मूळ आरक्षणाला आणि मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळू शकतं.
ओबीसींच्या मूळ आरक्षणाला किंवा मुद्द्याला कोणताही धक्का न लागता मराठा समाजाला कुणबी मराठा असं आरक्षण मिळू शकेल असं ज्येष्ठ अभ्यासक माजी मंत्री राठोड साहेब यांनी Loknirbhidशी बोलताना व्यक्त केलं आहे. Loknirbhidसाठी ज्ञानदेव सुतार, मुंबई.